IBPS मार्फत प्रतिवर्षी Probationary Officers and Management Trainee या पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध केली जाते. सन 2024मध्ये होणाऱ्या IBPS PO व मॅनेजमेंट ट्रेनी पदाची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली असून 4455 जागांची भरती यावर्षी केली जाणार आहे. मित्रो, आज आपण IBPS मार्फत केल्या जाणाऱ्या या भरती परीक्षेबद्दलची माहिती घेणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने या पदाकरिताची पात्रता, या भरती परीक्षेचा अभ्यासक्रम व सिलेक्शन प्रोसिजर या संदर्भात तपशीलवार माहिती घेणार आहोत. नुकतीच Institute for Banking Personnel Selection म्हणजेच IBPS, की जे Banking क्षेत्रातील रिक्रुटमेंटची प्रक्रिया राबवणारी ही देशातील एक महत्त्वाची अग्रगण्य संस्था आहे. या संस्थेमार्फत देशातील विविध राष्ट्रीयकृत बँकांच्या मधील प्रोबेशनरी ऑफिसर्स, त्याचबरोबर मॅनेजमेंट ट्रेनी या दोन पदांच्या करिता भरती परीक्षा कंडक्ट केली जात असते. मित्रो, Banking सेक्टरमध्ये डायरेक्ट ऑफिसर या केडरला एंट्री मिळवण्याकरिता ही एक महत्त्वाची परीक्षा असते. सर्वसाधारणपणे Banking इंडस्ट्रीमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या युवक युवतींच्या करिता प्रोबेशनरी ऑफिसर्स आणि मॅनेजमेंट ट्रेनी ही नेहमीच पसंतीची पोस्ट असते. तर यावर्षी एकूण 4455 जागांकरिता ही भरती राबवली जाणार आहे. या पदाकरिता अर्ज करण्याकरिता 1 ऑगस्ट 2024 रोजी जे विद्यार्थी पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, अशा कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवारास या पदांकरिता अर्ज करता येईल व परीक्षा देता येईल. या पदाकरिता अर्ज करण्याकरिता किमान व कमाल वयाची वयोमर्यादा ही निर्धारित करून देण्यात आलेली असून 1 ऑगस्ट 2024 रोजी किमान 20 वर्ष व कमाल 30 वर्षे पूर्ण करणाऱ्या उमेदवारास या परीक्षेकरिता अर्ज करता येईल. त्याबरोबरच SC, ST, OBC या कॅटेगरीमधील उमेदवारांच्या करिता उच्चतम वयोमर्यादेत सवलत देण्यात आली आहे. SC व ST कॅटेगरीतील उमेदवारांकरिता 30 अधिक 5 म्हणजे 35 वर्षापर्यंत ही सवलत आहे व OBC मधील विद्यार्थ्यांकरिता ही उच्चतम वयोमर्यादा 33 वर्षे ही देण्यात आलेली आहे. उच्चतम वयोमर्यादेची व न्यूनतम वयोमर्यादेची गणना ही 1 ऑगस्ट 2024 या तारखेला केली जाईल.
या पदाकरिता ऑनलाईन अर्ज करण्याकरिता जनरल आणि OBC कॅटेगरीमधील उमेदवारांकरिता 850 रुपये हे प्रक्रिया शुल्क असेल, तर SC, ST व फिजिकली डिसेबल कॅन्डिडेटकरिता 175 रुपये ही फी असेल. या पदाकरिता ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत 21 ऑगस्ट 2024 ही आहे. या पदाकरिता ऑनलाईन अर्ज करण्याकरिता IBPSची ही वेबसाईट देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन आपण आपला ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. मित्रो, प्रोबेशनरी ऑफिसर्स व मॅनेजमेंट ट्रेनीची पदभरती केली जाणाऱ्या या देशातील विविध राष्ट्रीयकृत बँकांचा विचार करता सध्या Bank of India, Central Bank, Central Bank of India, Canara Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank या बँकांमध्ये वेगवेगळ्या प्रवर्गामधून ही भरती केली जाणार आहे. बँक ऑफ इंडियामध्ये एकूण 885 जागांची ही पदभरती आहे. त्याचबरोबर कॅनरा बँकेमध्ये 750, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये 2000, इंडियन ओव्हरसीज बँकेत 260, पंजाब नॅशनल बँकेत 200, पंजाब अँड सिंध बँकेमध्ये 360 असे एकूण 4455 पदांची ही भरती आहे. या एकूण पदभरतीमध्ये SC करिता 657, ST करिता 332, OBC करिता 1185, EWS कॅटेगरीकरिता 435 व जनरल म्हणजेच अनरिझर्व कॅटेगरीकरिता 1846 इतक्या पदांची भरती ही केली जाणार आहे. या पदामध्येच फिजिकली डिसेबल कॅन्डिडेटकरिता देखील एकूण 62, 44, 44 व 55 अशी पदभरती या एकूण पदांच्या मध्ये फिजिकली डिसेबल्ड कॅन्डिडेटकरिता देखील असणार आहे. तर अशा या एकूण 4455 पदांच्या करिताची ही एकूण भरती आहे. या पदभरतीकरिता दोन वेगवेगळ्या एक्झामिनेशन व इंटरव्ह्यू अशी सर्वसाधारणपणे सिलेक्शन प्रोसिजर आहे. यामधील प्रिलिमिनरी एक्झाम ही ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असेल. याकरिता एकूण 100 गुण असतील व 60 मिनिटांचा कालावधी असेल.
यामध्ये इंग्लिश लँग्वेज, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड व रिझनिंग ॲबिलिटी याकरिता अनुक्रमे 30, 35 व 35 असे मार्क्स विहित करण्यात आलेले आहेत. यामध्ये क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड व रिझनिंग ॲबिलिटी या दोन सेक्शनकरिता इंग्लिश व हिंदी या दोन्ही भाषेचा पर्याय असेल. या तिन्ही सेक्शनकरिता प्रत्येकी 20-20 मिनिटाचा कालावधी निर्धारित करून देण्यात आलेला आहे. प्रिलिमिनरी एक्झाम ही ऑनलाईन MCQ म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट असेल. तीन सेक्शन असतील. या तीन सेक्शनकरिता प्रत्येकी 20 मिनिटाचा म्हणजेच एकूण 60 मिनिटाचा कालावधी असेल. यामधील इंग्लिश लँग्वेजकरिता 30 मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडकरिता 35 मार्क्स आणि रिझनिंग ॲबिलिटीकरिता 35 मार्क्स असतील. या तिन्ही सेक्शनमध्ये IBPSद्वारे निर्धारित केलेला किमान कट ऑफ स्कोर कंप्लीट करणाऱ्या विद्यार्थ्यांना मेन्स एक्झामकरिता क्वालिफाय करण्याचा त्या ठिकाणी क्रायटेरिया आहे. अर्थात त्या त्या कॅटेगरीमध्ये उपलब्ध असणाऱ्या जागा व त्या त्या कॅटेगरी अंतर्गत लागलेला कट ऑफ यानुसार मेन्स एक्झामकरिता कॅन्डिडेट्स शॉर्टलिस्ट केले जातील व त्यांना मुख्य परीक्षा देता येईल. मेन्स एक्झाम ही प्रामुख्याने 200 प्लस 25 मार्कांची असेल. यासाठी एकूण 3 तास अधिक अर्धा तास असा कालावधी निर्धारित करून देण्यात आलेला आहे. 3 तास हे प्रामुख्याने ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्टसाठी असतील व उर्वरित 30 मिनिट म्हणजेच अर्धा तास हा इंग्लिश लँग्वेजच्या डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट करीत असेल. यामध्ये प्रामुख्याने ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह टेस्ट करिता चार सेक्शन्स असतील, ज्यामध्ये रिझनिंग अँड कम्प्युटर ॲप्टिट्यूड, त्यामध्ये एकूण 45 क्वेश्चन्स असतील आणि त्याकरिता एकूण 60 मार्क्स असतील. त्याकरिता 60 मिनिटांचा कालावधी निर्धारित करून देण्यात आलेला आहे. दुसरा section general awareness, economy and banking अवेअरनेसचा असेल, ज्यासाठी एकूण 40 क्वेश्चन्स असतील आणि त्याकरिता 40 मार्क्स असतील आणि याकरिता 35 मिनिटांचा कालावधी देण्यात आलेला आहे. तिसरा सेक्शन इंग्लिश लँग्वेजचा असेल, त्यामध्ये एकूण 35 क्वेश्चन्स असतील, त्याकरिता 40 मार्क्स असतील. याकरिता 40 मिनिटाचा कालावधी निश्चित करण्यात आलेला आहे. चौथा section data analysis and data इंटरप्रिटेशनचा असेल, त्यामध्ये एकूण 35 क्वेश्चन्स असतील आणि त्याकरिता 60 मार्क्स असतील.
हा सेक्शन सोडवण्याकरिता एकूण 45 मिनिटांचा कालावधी निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजेच यामध्ये एकूण 155 क्वेश्चन्स असतील व त्यासाठी 200 गुण असतील व याकरिता 3 तासाचा कालावधी देण्यात आलेला आहे. या ऑब्जेक्टिव्ह टेस्ट बरोबरच सायमल्टेनियसली आपणास इंग्लिश लँग्वेजची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट त्या ठिकाणी देणं आवश्यक आहे. त्यामध्ये प्रामुख्याने 2 क्वेश्चन्स असतील आणि त्याकरिता 25 मार्क्स असतील आणि याकरिता 30 मिनिटांचा कालावधी निर्धारित करून देण्यात आलेला आहे. डिस्क्रिप्टिव्ह इंग्लिश लँग्वेजचा पेपर हा त्या ठिकाणी ऑनलाईन पेपर असेल व तो आपणास त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने टायपिंग करून त्याची उत्तरं देणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये लेटर रायटिंग आणि एसे रायटिंग या आधारित 2 क्वेश्चन्स देण्यात आलेले असतील. इंग्लिश लँग्वेजचे इव्हॅल्युएशन हे देखील ऑनलाईन पद्धतीने केले जाणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने रायटिंग प्रोफिशियन्सी ही टेस्ट केली जाणार आहे. अशा पद्धतीची ही मेन्स एक्झाम असेल. या मेन्स एक्झाममध्ये टॉप स्कोअर करणाऱ्या कॅन्डिडेट्सना मुलाखतीसाठी इन्व्हाइट केला जाईल. अर्थात मुलाखतीसाठी शॉर्टलिस्ट करण्याचा क्रायटेरिया हा IBPS द्वारे निर्धारित करण्यात येतो. त्या त्या कॅटेगरीमधून प्रत्येक पदासाठी 3 ते 5 कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट केले जातात व त्यांना इंटरव्ह्यूसाठी कॉल केला जातो. साधारणपणे संपूर्ण सिलेक्शन प्रोसिजर पाहता 100 मार्कांची प्रिलिमिनरी एक्झाम, 200 मार्कांची MCQ type mains exam plus English descriptive question paper आणि त्यानंतर 100 मार्कांचा इंटरव्ह्यू, अशा पद्धतीची ही त्या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस असेल. या पदाकरिताचे फायनल सिलेक्शन हे प्रामुख्याने मेन्स एक्झाममधील मार्क्स व इंटरव्ह्यूमध्ये मिळालेले मार्क्स याच्या आधारे होणार असून मेन्स एक्झाममधील मार्क्सकरिता 80% वेटेज असेल व इंटरव्ह्यूकरिताच्या 100 मार्कांकरिता 20% वेटेज असेल. म्हणजेच मेन्स आणि इंटरव्ह्यू 80-20 या पद्धतीने फायनल स्कोर हा डिसाईड केला जाईल आणि त्यानुसार त्या त्या कॅटेगरीमधून कट ऑफ प्रमाणे कॅन्डिडेट्स हे कॉल केले जातील व इंटरव्ह्यूमधील मार्क्स आणि मेन्स एक्झाममधील मार्क्सच्या आधारे फायनल सिलेक्शन प्रोसेस राबवली जाणार आहे. या पदाकरिता ऑनलाईन अर्ज करण्याकरिता काही टेक्निकल गोष्टी आपणास समजून घेणं आवश्यक असून या पदाकरिता ऑनलाईन अर्ज करण्याकरिता आपणास फोटोग्राफ्स, सिग्नेचर, थंब इम्प्रेशन, त्याचबरोबर हँड रिटन डिक्लेरेशन अपलोड करणे आवश्यक आहे.
फोटोग्राफ्सकरिता त्याचे डायमेन्शन्स, त्याचे पिक्सेल साईज या सर्व गोष्टी यामध्ये डिफाईन करून देण्यात आलेल्या आहेत. फोटोग्राफ इमेज अपलोड करण्याबरोबरच या ऑनलाईन अर्ज प्रक्रियेमध्ये रिअल फोटोग्राफ कॅप्चर करण्याची प्रोसिजर ठेवण्यात आलेली आहे. म्हणजेच यामध्ये आपणास एक स्कॅन्ड फोटो इमेज अपलोड करावयाची आहे. त्याबरोबरच real time online photo capture देखील ठेवण्यात आलेला आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म करत असताना आपणास ऑनलाईन सिस्टमद्वारे की त्या ठिकाणी फोटो कॅप्चरसाठीचा ऑप्शन दिला जाईल. त्याद्वारे आपण वेबकॅम किंवा जर आपण मोबाईलमधून ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असाल तर मोबाईल कॅमेऱ्याद्वारे आपली clear image, real time image हे कॅप्चर करणे अपेक्षित आहे. याबरोबरच आपणास आपली सिग्नेचर अपलोड करणं अपेक्षित आहे की ज्याची स्कॅन फाईल साईज ही किमान 10 KB ते कमाल 20 KB असणे अपेक्षित आहे. तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन, ते देखील आपल्याला अपलोड करणं अपेक्षित आहे. त्याची देखील साईज किमान 20 KB व कमाल 50 KB असणं अपेक्षित आहे. स्क्रीनवरती दिसत असणारे डायमेन्शन्स आणि साईज या गोष्टी देखील त्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन करतेपूर्वी या सर्व गोष्टी की आपल्यासोबत असणं अपेक्षित आहे. हँड रिटन डिक्लेरेशनची इमेज देखील आपल्याला अपलोड करायची आहे. त्याचा फाईल साईज किमान 50 व कमाल 100 KB असणं अपेक्षित आहे की ज्यामध्ये हँड रिटन डिक्लेरेशनमध्ये जो मजकूर आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे तो यामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपलं कॅन्डिडेटचं पूर्ण नाव की जे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये आणि आपल्या डॉक्युमेंट्सवरती आहे ते या ठिकाणी लिहायचं आहे. Hereby declare that all the information submitted by me in the application form is correct, true and valid. I will present the supporting documents as and when required. हे लिहून की आपण त्या ठिकाणी हे हँड रिटन डिक्लेरेशन सबमिट करणं अपेक्षित असणार आहे. ऑनलाईन अर्ज करतेवेळी या सर्व गोष्टी आपल्या हाताशी असणं हे अपेक्षित असणार आहे. मित्रो, या सर्व भरती परीक्षेच्या तयारीकरिता धनंजयराव गाडगीळ कॉलेज ऑफ कॉमर्स, Satara या महाविद्यालयातील IBPS Banking Recruitment Guidance सेंटरद्वारे बॅचेस चालवल्या जात असून याकरिताची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने आपणास classroom, study room, internet facility, library facility, त्याचबरोबर mock interview, group discussion आणि स्पेशल कोचिंग सुविधा यामध्ये आपण उपलब्ध करून देत असतो. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी या परीक्षेच्या तयारीकरिता या सेंटरला जरूर त्या ठिकाणी भेट द्या. धन्यवाद.